हाय मित्रांनो, तर नमस्कार. आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तर मी आलेला आहे गावाला. तुम्हाला तर माहीत आहे. आणि इथं खूप म्हणजे खूप ऊन आहे. आता काय सांगायचं तुम्हाला. आता करट 10 वाजलेला आहे आणि मी करत आहे उपीट. तर उपीटची तयारी केलेली आहे आणि इथं चहा ठेवलेला आहे गॅसवर, बघू शकता तुम्ही. आणि इथं डाळ शिजायला टाकलेला आहे. चाललं होतं भांडे घासायचं. हे बघा आवाज चाललंय भांडे घासायचं. कपडे वगैरे धुवून झालेलं आहे. दिदू आले, आंघोळ केलेले आहे दिदूची पण. आप्पा झाडाखाली बसलेले आहेत. झाले आपलं नाश्ता पाणी. आप्पा द्राक्ष खायचं का काय तर बिस्किट खायचं चाललेलं आहे आप्पाचं. आणि हे बघा कढीपत्ताचं झाड मस्तपैकी. आता हे बघा कढीपत्ता घेते मी उपीटसाठी. हे बघा कढीपत्ता घेते उपीटसाठी. बकऱ्या हे बघा, काल मी व्हिडिओ इथं तयार केला, हे बकरीसारखी ओरडत होती. हे बघा समोर शेत आहे आमच्या आणि हे आपलं नारळाचं झाड आहे. हे बघा फायनली आपला चहा झालाय. गॅस बारीक आहे, उकळू द्या, कारण खूप उकळलेला चहा आवडतो आम्हाला. आणि कढई ठेवले, आता रवा भाजून घेणार आहे मी. हे बघा सगळी तयारी केली उपीटची. तर हे बघा रवा भाजून घ्यायला लागले मी. तेल टाकले आणि तेलातच रवा भाजून घ्यायला लागले, कारण तूप टाकलं ना मग दीदी खात नाही, त्यामुळे उपीट आहे ना तेलातच करणार आहे मी. थोडं लाल कलर यूज तर भाजून घेणार आहे मंद आचेवर. आणि इथं चहा उकळायला लागले. हे बघा आवीने फिल्टरचं पाणी आणलेलं आहे. अहो आपाचा फोटो बघा, हे बघा कसं आहे पहिल्याचा फोटो बघा. शेंगदाणे टाकले, फुटाणे नाही म्हणून शेंगदाणे टाकले मी. तर मस्त परतून घेते लाल होऊस्तोवर. म्हणजे हे शेंगदाणे गावरान शेंगदाणे आहेत, तर कलर लालच आहे. हे बघा फायनली मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची टाकले. आता हे मस्तपैकी बघा. Hi hello. <laughs> पाणी उकळायला ठेवले मी आणि मीठ टाकते आपल्या चवीनुसार बस. तर हे उकळलं ना तर ह्याच्यात भाजलेला रवा टाकायचा. तर हे पहा मित्रांनो, आता टाकते मस्तपैकी रवा. थोडं थोडं टाकायचं, गॅस बारीक करायचं, हळू हळू हळू. सांगशे कुठे बघा फायनली आपलं उपीट झालेलं आहे. मित्रांनो आप्पा खायला लागलेत उपीट. खावा खावा, चांगलं आहे. चांगलं नाही झालं का बघा. आप्पा म्हणलं चलो आग्याला म्हणजे चांगलं झालंय. चला तर.